नमस्कार मंडळी, या एस टीचा जो तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय त्या व्हिडिओमध्ये असं एस टीमध्ये असं दिसतंय की त्या एस टीला बंपर नाही. आज एखादी ही एस टी जर रिवर्स घेत असताना धडाकली, ठोकली किंवा पाठीमागून येणारी एखादी गाडी धडाकली तर या एस टीला फार मोठा धोका होणार आहे. आता तुम्ही बाईकस्वार बघा कसे ब्रेक मारल्यानंतर डायरेक्ट आतमध्ये जाता जाता थोडक्यात वाचलेली. म्हणजे हे सांगायचं आहे की एस टीची जी भाडेवाढ मोकाट केली जाते, मुबलक केली जाते, ती कोणासाठी आणि कशासाठी? जर एस टीची अशी दुरावस्था आहे, कर्मचाऱ्यांना ना वेळेवरती वेतन नाही आहे, ना पगार नाही आहे, ना कुठल्याच गोष्टी त्यांची राहण्याची सोय वगैरे नाही आहे, मग हे वेतन नेमकं कोणासाठी वाढवलं जातं आहे? आणि ज्यांचं वेतन वाढवलं जातं आहे म्हणजे म भाडेवाढ केली आहे, तर ह्या एस टीने प्रवास करणारा कोण नागरिक आहे? तर सर्वसामान्य नागरिक, लेबर वर्ग, कष्टकरी, शेतकरी हा वर्ग आहे. मग ह्याने आपल्या घरादाराचं दुःख, पोटा मुलाबाळांना लागणारे पोटाला अन्न हे बघायचं का हे भाडेवाढच नुसती पुरवत राहायचं? आता ह्या एस टीला पाहताय तुम्ही बघा, ही गॅसची टाकी दिसते इथं. मग ह्या टाकीला जर एखादी गाडी जर धडाकली, फुटली तर तो अपघात फार मोठा गंभीर होणार आहे. मग ह्या अशा समस्या झाल्यानंतर, घटना घडल्यानंतरच शासनाचे प्रशासनाचे डोळे उघडणार आहेत का? हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचे आहे. आणि असे वेळोवेळी जर तुम्ही इलेक्शन झाल्याच्या नंतरनं जर त्याच्यामध्ये भाडेवाढ करणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये हे तुमचा गनिमी कावा किंवा लोकांची दिशाभूल करणं हे लोकांनासुद्धा कळू लागलेले आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्यांना तुम्ही वेळोवेळी पायाखाली चिरडून असा गैरफायदा जर संधीचा घेणार असाल तर हे खूप येणाऱ्या काळामध्ये धोकादायक बनणार आहे. त्याच्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी <clears throat> या अशा एस ट्या किंवा एस टी डेपो हा सुरक्षित व्हावा स किंवा व्यवस्थित व्हावा याच्यासाठी व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.